अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ केंद्र गुरुपीठ त्र्यंबकेश्वर आदरणीय परमपूज्य गुरुमाऊली यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. श्री स्वामी समर्थ केंद्र चेतनानगर या शाखेच्या वतीने सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी Indian red cross society Nashik जिल्हा शाखा आणि डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेज संचलित मविप्र रक्तपेढी यांच्या सौजन्याने रक्त संकलित करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी चेतनानगर परिसरातील सेवेकरी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी सेवेकरी प्रदीप बनकर यांनी माहिती दिली.
आपल्या या ठिकाणी स्वामी समर्थ केंद्र चेतनानगर या ठिकाणी परमपूज्य गुरु माऊली यांचा अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आपण या रक्तदान शिबिर या स्वामी समर्थ केंद्र चेतनानगर या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. तसंच या परिसरात तील जे देवदेवता असतील किंवा ओपन स्पेस असतील, त्या ठिकाणी आज दुपारी आपण या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवणार आहोत व तसंच पर्यावरणपूरक म्हणून ज्या ठिकाणी ओपन स्पेस असेल, आजूबाजूच्या नागरिकांची मागणी असेल, त्या ठिकाणी आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी या चेतनानगरमध्ये घेणार आहोत. या त्या आपले इंडियन रेड क्रॉस सोसायटी व डॉक्टर वसंतराव मेडिकल कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी आपण रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमात या चेतनानगर परिसरातील सेवेकरी, आजूबाजूच्या लोकांचा प्रचंड उत्साहात वातावरणात या ठिकाणी सकाळपासूनच एक आनंद च्या वातावरणात, खेळीमेळीच्या वातावरणात रक्तदान शिबिरात आयोजित पार पडत आहेत.
यावेळी सेवेकरी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.